नमस्कार, आज आपण बघणार आहोत upit. तर आज मी तुम्हाला आचारी पद्धतीचं परफेक्ट असं मऊ लुसलुशीत हे upit बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी संपूर्ण बघा, आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तिथे मी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे, तर तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर इथे मी एक कप घेतला आहे. तर आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे चार ते पाच मिनिटे. तर रवा भाजताना गॅस कमीच करायचा आहे आणि हा रवा आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच भाजायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आपल्याला. जसं शिऱ्याला लालसर भाजतो तसा भाजायचा नाही, हलकासा भाजायचा आहे. तर असं तीन चार मिनिटं रवा भाजून घेऊया. तर आपल्याला उपीटमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी करायचं आहे. तर इथे मी एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाणी टाकलेले आपलं upit असं मोकळं आणि मऊ लुसलुशीत होतं. तर रवासुद्धा आपला भाजत आलेला आहे. तर याला एखाद मिनिट अजून भाजून घेऊया. तर रवा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही असाच भरपूर रवा भाजून ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा upit बनवून करून खाऊ शकता. तर आता परत कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. तर त्यामध्ये टाकूया शेंगदाणे. तर आधी आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे तेलामध्ये. तर एक दोन मिनिटं याला असं तळून घ्यायचं. तर आता हे काढून घेऊया. तर शेंगदाणे काढून घेतले. यामध्ये टाकायचं आपल्याला एक चमचा मोहरी. तर इथे मी बारीक चमचा घेतलेला आहे. एक चमचा जिरे, जर मोठा चमचा असला तर अर्धा अर्धा चमचाच टाकायचा. एक चमचा हरभरा डाळ टाकायची आणि एक चमचा उडीद डाळ टाकायची त्यामध्ये. आणि ह्या दोन्ही डाळी छान अशा तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. तर यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. तर कांदासुद्धा आपल्याला असा हलकासाच भाजायचा भाजायचा आहे, जास्त लालसर करायचा नाही. कांदासुद्धा एक दोन मिनिटे परतून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. तर मी हिरवी मिरचीचे इथे मोठालेच तुकडे केलेले आहे. जर लहान लेकरांना खायचं असेल तर मग ते काढून टाकू शकता. तर आता त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सुद्धा एक दोन मिनिटे परतून घेऊया.
तर आता आपण याच्यामध्ये टाकायचे गरम पाणी. तर मी एक कप रव्यासाठी अडीच कप गरम पाणी टाकणार आहे. तर ज्या कपाने रवा मोजून घेतला त्याच कपाने पाणी टाकायचं. तर तुम्ही वाटी जर घेतली तर वाटीने अडीच कप अडीच वाटी पाणी टाकायचं. तर हे प्रमाण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. तर आता याला उकळी काढून घ्यायची. यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. तर याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये रवा टाकायचा आहे. तर एका हाताने रवा टाकायचा आणि दुसऱ्या हाताने असं हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या अशा गुठळ्या तयार होत नाही. तर सतत हलवत राहायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे. तर अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाही, बघू शकता. तर बघू शकता पाणी हे अगदी बरोबर टाकलेलं आहे आपण, त्यामुळे जास्त चिकट होणार नाही, मोकळाच होणार आहे आपलं upit. तर गॅस कमीच ठेवायचा आहे सुरुवातीपासून. तर याला एक दोन मिनिट असं हलवून घेऊया. तर बघू शकता कढईला सुद्धा अजिबात चिटकलेलं नाही आहे, अगदी मऊ लुसलुशीत हे upit तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला याला असं एक दोन मिनिटे वाफवून घेऊया. तर कमी गॅसवर एक दोन मिनिटे याला झाकण ठेवून घ्यायचं यावर. तर आता झाकण काढून बघूया. तर आपलं upit तयार आहे. तर बघू शकता अगदी असं मऊ upit तयार झालेलं आहे आपलं. तर आचारी पद्धतीनं आपण हे upit बनवलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा एकदा. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यावरती टाकूया तळलेले शेंगदाणे आणि इथे मी बारीक शेव टाकलेले आहे. तर आवडीनुसार जर आवडत असेल तर टाकायची. तर तयार आहे आपलं आचारी पद्धतीनं बनवलेलं परफेक्ट असं मऊ लुसलुशीत upit. तर अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा upit करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.